मित्रांनो नमस्कार. खानदेश विभागातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही गेलात आणि त्या ठिकाणच्या लग्न समारंभामध्ये तुम्ही जर सहभागी झालात तर त्या ठिकाणच्या वऱ्हाडी मंडळींना घोटलेल्या वांग्याची भाजी किंवा भरीत आणि दाळबट्टी आणि फिक्कं वरण खायला मिळतं. तर मित्रांनो, अशी जी सुविधा आहे ती तुम्हाला आता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा आता उपलब्ध झालेली आहे. आणि तुम्ही समोर बघू शकता, ही जी थाळी आहे खानदेश विभागामध्ये त्या त्या जळगाव जिल्ह्यामध्ये असं जेवण तुम्हाला अनेक ठिकाणी मिळतं आणि या जेवणाचा आस्वाद तुम्ही आता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा घेऊ शकता. मी सध्या कॅनॉट परिसरातील अभिज किचन या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार सर, मी शेतकरी पुत्र अभिजित काकासाहेब गोल्डे, राहणार एकतुनी आणि मी आता ह्या संभाजीनगर शहरात हे छोटंसं हॉटेल चालू केलं.
आता ही जी घोटलेल्या वांग्याची भाजी आणि समोर दाळबट्टी आणि ही फिक्कं वरण आहे, काय वैशिष्ट्यपणा आहे याच्यामध्ये, या थाळीमध्ये?
सर, मी पहिले इथं दाळबट्टी चालू केली. माझ्याकडं बरेचसे खानदेश साईडचे किंवा माझे जे मित्र खानदेश साईडचे यायचे, ते सांगायचे आमच्याकडं हे तिखट वरण वगैरे खाल्ल्या जात नाही, आमच्याकडं दाळबट्टीचा जो प्रकार आहे तो वेगळा आहे. अरे म्हटलं कसं, तर मग त्यांनी सांगितलं आमच्याकडं वा घोटलेली वांग्याची भाजी भेटती किंवा भरीत भेटतं किंवा वांग्याची भाजी आणि फिक्कं वरण दिल्या जातात. मग मला मित्रांनी एक दिवस त्याच्या घरी नेलं, ते खाऊ घातलं, मलाही आवडलं आणि त्याच्या आईकडून मी शिकून हा पदार्थ आपल्या संभाजीनगर शहरात चालू केला आहे आणि याला उत्तम प्रतिसाद भेटतो आहे. मी एक शेतकरी पुत्र असल्यामुळं आमच्या घरी भाजीपाला हा लावला जातो. तर मी घरचे वांगे आणतो, त्या वांग्याला व्यवस्थित धुवून वगैरे त्याला त्याच्यानंतर आपण बारीक कट करतो. त्याच्यात हिरवी मिरची, लसण, अद्रक कुटून आपण त्याला कुकरमध्ये टाकतो. थोडंसं तेल, जिरे, मोहरी टाकून अद्रक लसणाचा तडका देतो आणि हे वांगे त्यात टाकून लाल तिखट, खानदेशी गरम मसाला, हळद, मीठ आणि प्रवीण हे सर्व टाकून त्या भाजीला पूर्ण शिजून घेतलं जातं आणि त्याच्यानंतर तिला रवीने घोटल्या जातं. सर, ही बट्टी आपण तळून बनवतो, पण ह्या बट्टीचे वैशिष्ट्य आहे, या बट्टीमध्ये तेल नावाचा प्रकार तुम्हाला बिलकुलही दिसणार नाही आणि ह्या थाळीची किंमत आहे फक्त एकशे सत्तर रुपये. आपण ही अनलिमिटेड देतो. एकशे सत्तर रुपयात तुम्हाला वांग्याचं भरीत येईल, गावरान तूप, स्वीटमध्ये जामून आहे, वरण आहे, राईस आहे, पापड आहे, कांदा लिंबू ठेचा.
आणि आपल्या हॉटेलची वेळ कशी आहे?
आपल्या हॉटेलचा टायमिंग आहे सकाळी मॉर्निंगला अकरा ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत.
पार्सल जर मागवायची असेल तर तुम्ही कशी सुविधा त्यांना देता, म्हणजे कसं त्यांना कसं आधी सांगावं लागतं आणि किती क्वांटिटीमध्ये तुम्ही त्यांना देता?
नाही, आपल्याकडे एक प्लेटपासून तर आपण एक दोन तीनशे प्लेटपर्यंत पार्सल देतो. जर मोठं पार्सल असेल तर एक दिवस अगोदर सांगावं लागतं. एक दोन चार प्लेट जर असेल दहा प्लेटपर्यंत तुम्ही एक अर्धा तास अगोदर फोन करायचा, आम्ही गरमागरम बनवून ठेवतो. सध्या तर कस्टमरलाच येऊन घेऊन जावं लागतं, पण थोड्याच दिवसात मी पार्सल सुविधा आणि स्विगी आणि झोमॅटोला पण चालू करणार आहे.
आता या थाळीशिवाय आपल्याकडे कुठल्या वेगळ्या दाळबट्टीच्या थाळी आहेत आणि त्याच्या काय किमती आहेत?
माझ्याकडे बरेचसे कस्टमर येतात सर, की बाबा आम्हाला जास्त भूक नाही, लिमिटेडमध्ये खायचं आहे, तर आपल्याकडे शंभर रुपयापासून दाळबट्टी अवेलेबल आहे.
तर आपण वरणबट्टी शंभर रुपयात देतो. त्याच्यानंतर आपली एक रेग्युलर थाळी आहे, जी आपल्या मराठवाड्यात संभाजीनगर शहरात चालते, डाळ बट्टी राईस गावरान तूप वगैरे आहे तिच्यात. त्याच्यानंतर ही तिसरी थाळी आपली जळगाव स्पेशल आहे आणि चौथी थाळी आपली राजस्थान स्पेशल आहे. तिची दोनशे रुपये किंमत आहे आणि रेग्युलर जी डाळबट्टी तिची दीडशे रुपये किंमत आहे.
तुम्ही हॉटेल व्यवसायाकडे कसे वळालात, आधी काय करत होते आणि हॉटेल व्यवसायामध्ये आल्यानंतर खवय्यांचा कसा प्रतिसाद मिळतो आहे?
मी शिक्षण घेतलं. शिक्षण घेता घेता नंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करायचो. तिथं अपयश आल्यानंतर मी थोडे दिवस घरी शेती केली, पण शेती परवडनाशी झाली. त्याच्यामुळं मग मी थोडे दिवस जॉब केला. जॉबमध्ये काही मन लागेना आणि मग मी विचार केला का आपल्याला स्वतःचं काहीतरी करायचं आहे. घरी शेती होती आणि शेतीला जोडधंदा पाहिजे ह्या हिशोबाने मग मी एक चांगलं लोकेशन बघायला लागलो आणि काय व्यवसाय करायचा आहे याच्यावरती. आणि मला पहिल्यापासून जेवणाची आवड होती, नवीन नवीन गोष्टी बनवायच्या, करून बघायच्या, खायच्या. तर मग मी विचार केला का आपल्याला जे आवडतं त्याच्यातच जर आपण उद्योग केला तर दोन फायदे होते. एक शेतीपूरक जो आपला माल आहे तो आपला इथं विकला जातो आणि दुसरी गोष्ट ग्राहकाला एक चांगली गोष्ट खायला भेटेल आणि आपलं जे स्वप्न आहे नेहमी काहीतरी वेगळं बनवून खाण्याचं तेही पूर्ण होईल आणि त्याच्यातून आपल्याला दोन पैसे भेटते, आपल्यामुळं लोकांना एक रोजगार पण भेटतो. ह्या
याशिवाय आपण काही घरगुती पद्धतीचे काही कार्यक्रम असतात ते काही त्यांना बनवून देण्याचं काही काम करतात का?
हो, आपण घरभरणी असो, तुमचं बड्डे पार्टी, छोटे मोठे जेवढेही आपले कार्यक्रम असन, कंपनी पार्टी, ह्या सर्व गोष्टी आपण पार्सल पाहिजेत पार्सल इथंही बड्डे ऑर्डर माझ्याकडं होतात आणि मोठे जर असन तर मी बाहेरही करतो.
आपला सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
आपलं हॉटेल आहे संभाजीनगर शहरात कॅनॉट परिसरमध्ये अग्रेसन भवनच्या रोडला आबीज किचन म्हणून आणि मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस नव्याण्णव झिरो तीनशे त्रेचाळीस.
धन्यवाद. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं जेवण दिलं जातं, कारण आपण बघतो की प्रत्येक लग्न समारंभाचं एक वैशिष्ट्य असतं आणि त्या ठिकाणी कुठले मेनू असतात त्यावर त्या लग्नाचं एक वेगळंपण आपल्याला समोर येत असतं. तर जळगाव जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं वांग्याचं जे एक वेगळी रेसिपी असते ती बनवली जाते. त्याशिवाय तुम्हाला दाळबट्टी आणि अशी काही फिक्कं वरण असतं ते मिळतं. तर अशा ठिकाणी तुम्हाला जर जेवण करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला वऱ्हाडी बनवून जावं लागेल, परंतु सगळ्यांना हे शक्य नाही. तर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जे लोकं राहतात त्यांना जर खानदेशी पद्धतीचं जर अशा पद्धतीचं जर तुम्हाला जर थाळी खायची असेल तर तुम्ही आबीज किचनला जरूर भेट द्या. कॅनॉट परिसरातील ही एक हॉटेल आहे आणि समोर मोबाईल पत्ता दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही या आणि या थाळीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.